पुण्याच्या माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरील आरोपांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळंच वादळ आणले. 2010मध्ये येरवडा कारागृहाजवळील पोलीस दलाची 3 एकर जमीन ही बिल्डरला हस्तांतरित करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्र्यांनी आग्रह धरला होता. मात्र आपण त्यास साफ नकार दिला असा मोठा आरोप त्यांनी त्यांच्या मॅडम कमिशनर या पुस्तकातनं केलाय. तर एका बाजूला मीरा बोरवणकर यांच्या आरोपांनी वातावरण तापलेलं असतानाच अजित पवारांनी मात्र त्यांच्यावरील या आरोपांचा इन्कार केलाय. तसंच तत्कालीन विभागीय आयुक्त दिलीप बंड यांनीही या व्यवहाराशी अजित पवार यांचा संबंध नसल्याचं म्हटलंय. मात्र आता या सगळ्या आरोपांमुळे अजित पवारांची प्रतिमा मलिन झाल्याचंही आता बोललं जातंय. त्यामुळे आता अजितदादांना थेट अडचणीत आणणारा तो संपूर्ण व्यवहार काय होता आणि तो बिल्डर नक्की कोण होता याबाबतही प्रश्न विचारले जात आहेत. तर याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तत्कालीन वर्तमानपत्रातील काही व्हायरल कात्रणांमधून मिळालेल्या माहितीनुसार 2G spectrum घोटाळ्यातील आरोपी शाहिद बलवा याच्या एव्हरशाईन कंपनीला ही जमीन देण्यात आली होती. तर 1989मध्ये तत्कालीन राज्य सरकारने येरवड्यातील ही 3 एकर जमीन पोलीस ठाणे आणि गृहसंकुलासाठी पुणे पोलिसांना दिली होती. तर त्यावेळी या जागेचा वापर या व्यतिरिक्त इतर कामांसाठी करू नये अशी अट सुद्धा घालण्यात आली होती. मात्र विभागीय आयुक्त दिलीप बंड यांनी या सरकारच्या वतीने 6 ऑगस्ट 2010ला करारनामा केला आणि त्यात एव्हरशाईन कंपनी तिथूनच जवळ असलेल्या जागेमध्ये येरवडा पोलीस ठाणे आणि गृहसंकुल बांधून देणार असल्याचं निश्चित केलं. याच दरम्यान बोरवणकर यांनी अजित पवार यांच्यासोबतच्या ज्या बैठकीचा उल्लेख केलाय ती झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. याच बैठकीत सरकारचा करार झाला असतानाही पोलीस आयुक्त मीरा बोरवणकरांनी या व्यवहाराला मात्र तीव्र विरोध केला होता आणि यानंतर मंत्रालयात या संबंधित तत्कालीन गृहमंत्री RR Patil, गृह सचिव उमेशचंद्र सरंगी, विभागीय आयुक्त दिलीप बंड आणि पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांच्यामध्ये बैठक झाली आणि हा करार रद्द कसा करता येईल या संबंधित या बैठकीमध्ये चर्चाही करण्यात आली. या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक वजीर शेख यांनी 2G spectrum घोटाळ्यामध्ये एव्हरशाईन कंपनीची मालमत्ता ईडीने जप्त केल्याचं त्यावेळेस निदर्शनास आणून दिलं होतं. शेख यांच्या निदर्शनानंतर या जमिनीसंबंधीची सगळी कागदपत्र ही मुख्यालयाकडून घेऊन गृह विभागाकडे जमा करण्यात आली. तर पुणे पोलिसांनी विरोध केल्यामुळे बलवाच्या कंपनीने थेट हायकोर्टात धाव घेतली. त्यावर जागेसंदर्भात 6 आठवड्यात निर्णय घ्यावा, अन्यथा कंपनीसोबतचा निर्णय वैध समजला जाईल असे आदेश कोर्टाने दिले होते. याच दरम्यान पोलीस आयुक्तांना शांत राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या होत्या. तर सरकारी वकिलांनी पुणे पोलिसांची बाजूही कोर्टासमोर ठेवण्यासही टाळलं होतं.
त्यामुळे ही जमीन एव्हरशाईन कंपनीच्या खिशात जाण्याची चिन्हही जास्त होती. तर राजकीय दबाव असतानाही सहाय्यक पोलीस निरीक्षक वजीर शेख यांच्या मदतीने हा प्रश्न लावून धरला आणि अखेर बलवाच्या कंपनीसोबतचा करार रद्द करण्याचे आदेश गृह खात्याने दिले. तर आता प्रश्न असा आहे की शाहिद बलवा नक्की कोण आहे? तर शाहिद बलवाबद्दल बोलायचं झालं तर त्याने कॉलेजमध्ये असतानाच आपलं शिक्षण सोडले. बलवा कुटुंबाचा गुजरातमध्ये रेस्टॉरंटचा व्यवसाय होता. त्यानंतर ते मुंबईत आले आणि मुंबईत त्यांनी मरीन लाईन्स भागात उत्तर भारतीय तसंच चायनीज खाद्यपदार्थांसाठी प्रसिद्ध बलवाज रेस्टॉरंट सुरू केलं. मात्र असंही म्हणतात की त्यांचे आजोबा आणि पंजोबांचा भारतीय नवाबांसाठी मध्य पूर्वेतून चांगल्या जातीचे घोडे आयात करण्याचाही व्यवसाय होता. महाराष्ट्रासारख्या राज्यात राजकारणी आणि बिल्डर यांचे एक घनिष्ठ नातं आहे हे शाहिद बलवाच्या रूपाने पाहायला मिळालं होतं. त्यांच्या डीबी रियाल्टीवर महाराष्ट्रातील एका बड्या नेत्याने मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवले असल्याचीही चर्चा त्यावेळी होती. मात्र याबाबतचा कोणताही पुरावा समोर आला नाही. तर डीबी रियाल्टी त्यावेळी देशातील सगळ्यात मोठी तिसरी कंपनी होती आणि कंपनीच्या वेबसाईटच्या मते त्यावेळी मुंबई आणि पुण्यात या कंपनीचे 30हून अधिक मोठमोठे प्रकल्प होते. मात्र या सगळ्या प्रकरणावर मीरा बोरवणकर यांनी आपल्या पुस्तकात नक्की काय म्हटले तेही ऐका. बोरवणकर म्हणतात, पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटत होते. त्याचबरोबर आसपासच्या पोलीस ठाण्यातील गुन्ह्यांचा आढावा सुद्धा घेत होते. तेव्हा एक दिवस मला विभागीय आयुक्तांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की पुण्याचे पालकमंत्री तुमच्याबद्दल विचारत आहेत, तुम्ही त्यांना एक वेळ भेटा. त्यावेळी विषय येरवडा पोलीस स्टेशन जवळील जमिनी संदर्भातील असल्याचंही त्यांनी सांगितलं. तेव्हा मी विभागीय कार्यालयातच पालकमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्याकडे येरवडा पोलीस स्टेशन परिसराचा नकाशा होता. त्यांनी मला सांगितलं की 3 एकर जागेचा लिलाव झालेला आहे आणि जास्त बोली लावणाऱ्याबरोबर जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया पार पाडावी. हे ऐकताच मी त्यांना माझी बाजू सांगितली आणि त्यांना म्हटलं, येरवडा पुण्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे, त्यामुळे भविष्यात मोक्याच्या ठिकाणी ही अशी जागा मिळणार नाही. शिवाय कार्यालय आणि पोलीस वसाहतीसाठी आपल्याला या जागेची गरज लागेल. यासोबतच मी आत्ताच आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारलाय. अशावेळी सरकारी जमीन ही खाजगी व्यक्तीला दिल्यास माझ्याकडे चुकीच्या नजरेनं पाहिलं जाईल. मात्र त्या मंत्र्यांनी माझं एकही ऐकलं नाही आणि जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करण्याचा आग्रह धरला. मात्र त्यावेळेस मी साफ नकार दिल्याने त्यांनी त्या जागेचा नकाशा काचेच्या टेबलवरच भिरकारला, असाही गौप्यस्फोट बोरवणकर यांनी त्यांच्या पुस्तकातनं केलाय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.